हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शक्यतो मुळा कुणाला आवडत नाही जास्त. आपल्या इतर भाज्यांमध्ये मुळा असतोच, पण कुणाला आवडतो असं नाही. त्याच मुळ्याची आपण भाजी करणार आहोत. काय करायचं दाखवते तुम्हाला. मी हा मुळा बघा सोलून घेतला आहे चांगला स्वच्छ धुवून. कांदा चिरून घेतला आहे, 2 टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर घेतली आणि 2 मिरच्या चिरून घेतल्या. हा किसून घेते मी आधी. मुळा किसून घेतला आहे मी. तेल पण तापलं आहे, करायला घेऊ आपण. लसूण कांदा टाकला आहे त्यात मी, जिरं मोहरी टाकली. जास्त लाल नाही होऊ द्यायचा कांदा. हळद मीठ टाकते त्यात मी. किस टाकून द्यायचं आहे आता. चांगलं परतू द्यायचं. हे बघा, त्यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत चांगली परतू द्यायची मस्त. मुळा न आवडणाऱ्यांना सुद्धा ही भाजी आवडेल, करून बघा. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.